नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. पर्यावरणातील प्रदूषण आणि पारंपरिक खतांची कमतरता हे दोन गंभीर आव्हाने सध्या आपल्यापुढे आहेत. मानव निरुपयोगी केसांना बहुतेक कचरा मानलं जातं. केस दिसला की आपल्याला खराब वाटतं आणि आपण ते डस्टबिनमध्ये टाकतो आणि खूप वेळा ते वॉशरूममध्ये पडलेले केस ड्रेनेज पाईपमध्ये जाऊन अडकतात आणि पर्यावरणात समस्या निर्माण करतात. तसेच सलूनमध्येही जेव्हा केस कट केले जातात ते फेकून देतात. तर हे केस आता आपल्या वापरात येऊ शकतात आणि त्यामुळे पर्यावरणातील होणारी हानीही कमी होईल आणि पिकांसाठीही त्याचा फायदा होईल. आणि हे कसे तेच आज आपण जाणून घेऊयात. आपल्या केसांमध्ये पिकांच्या काळजीसाठी आवश्यक असलेले 20 प्रकारचे अमिनो ॲसिड्स आढळतात. आता ज्यांना अमिनो ॲसिड्स म्हणजे काय हे माहीत नसेल तर सोप्या शब्दात सांगते की अमिनो ॲसिड्स हे रेणू म्हणजेच मॉलिक्युल्स आहेत जे प्रोटीन तयार करण्यासाठी एकत्र येतात आणि अमिनो ॲसिड प्रोटीन हे आपल्या जीवनाचे एक महत्त्वाचे घटक आहेत. प्रोटीन जेव्हा पचली किंवा तुटली जातात तेव्हा अमिनो ॲसिड्स तयार होतात. अन्नपचन किंवा डायजेशन, शरीराची वाढ करणे, बॉडी टिश्यूची दुरुस्ती करणे किंवा शरीराची अनेक इतर कामेही अमिनो ॲसिड्सद्वारे केली जातात. अमिनो ॲसिड्स हे हायड्रोलिसिस प्रक्रियामधून आपल्याला पुनर्प्राप्त करता येते. आता ज्याप्रमाणे अमिनो ॲसिड्स हे मानवी शरीरासाठी उपयुक्त ठरते त्याचप्रमाणे ते वनस्पतीसाठीही वनस्पती बूस्टर म्हणून वापरले जाते आणि वनस्पतीची वाढ, चयापचय किंवा प्रोटीन सिंथेसिस म्हणजेच संश्लेषण किंवा कीटकांपासून संरक्षण देण्याचे काम हे अमिनो ॲसिड्स करतात. आता या सर्व पर्यायांपैकी अमिनो ॲसिड्स हे बायोकेरेटिन कचऱ्यापासून बनवले जाते आणि त्यामुळे ते रिन्युएबल किंवा पर्यावरणास अनुकूल आहेत. बायोकेरेटिन कचरा म्हणजे काय की पिसे, हॉग केस, मासे कचरा किंवा मानवी केस कचरा या सगळ्यांपासून हे अमिनो ॲसिड्स बनवले जातात. उपलब्ध कच्च्या मालापैकी मानवी केस हे इतरांपेक्षा स्वस्त आणि गोळा करणेही सोपे असते. ते कोणत्याही सलूनमध्ये आपल्याला मिळून जातात. तसेच केराटिन कचरा म्हणून हा एक सर्वोत्तम कच्चा माल आहे. त्यामुळे अमिनो ॲसिड्स निर्मितीसाठी उत्पादन खर्चही कमी होतो. आणि पुढील माहिती सांगण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
वर्धा में एक इंस्टीट्यूट है, महात्मा गांधी विज्ञान इंस्टीट्यूट, मैं वहां गया था और उनने मुझे एक बॉटल भेंट दी, उसमें अमीनो एसिड था। तो मैंने उनको कहा कि ये अमीनो एसिड जो है ये क्या है? ये बोले प्लांट बूस्टर है। वो लाकर मैंने हमारे खेती पे मेरी पत्नी ने यूज किया, इतना कि 25-30% ग्रोथ मिल गई। तो मुझे लगा किसान आत्महत्या कर रहे हैं, उनका फायदा होगा, ये तो बहुत सस्ता सोल्यूशन है। तो मुझे लगा इसमें राजनीति भी होगी कि नागपुर में जो हेयर कटिंग सलून और ब्यूटी पार्लर वाले हैं उनके 50 रुपए किलो में अगर बाल खरीदी करूंगा तो उनको भी जरा अच्छा लगेगा कि वो फेंक देते थे। तो मुझे लगा कि नागपुर में मुझे 500-600 टन बाल मिल जाएगी, क्योंकि मुझे कल्पना ही नहीं थी कि बाल इतने हेयर कटिंग सलून है, इतने ब्यूटी पार्लर है, सबको मैंने इकट्ठा किया और मैंने कहा मैं 50 रुपए किलो से बाल खरीदी करूंगा, आप मुझे बाल दो। एक महीने के बाद बाल मिले तो 50 किलो ही निकले। तब मेरे ध्यान में आया कि बाल इतने हल्के होते हैं कि इतने नहीं मिलते। अब आपको ताज्जुब होगा, मैं 5 ट्रक बाल तिरुपति से खरीदता हूं।
और वो पूरा अमीनो एसिड बनता है. फिर एक राज्यसभा में एक एमपी है अभी डॉक्टर विकास महात्मे, उनको पद्मश्री मिली, वो जो भेड़ बकरी का उस कम्युनिटी से है. तो मैंने कहा डॉक्टर तू फालतू काम मत कर, तुम ये भेड़ बकरी के बाल काटने का काम शुरू कर. तो <laughs> उन्होंने चालू किया, तो उन्होंने अभी मुझे 3 टन बाल लाके दिए बकरियों के काट के. तो गांव के लड़के उतने होशियार है कि उन्होंने कुत्ते के बाल, बैलों के बाल, भैंसों के बाल काटना शुरू किया, उससे भी अमीनो एसिड बनता है. आपको ताज्जुब होगा, 900 रुपए की बॉटल हमने 300 रुपए में दी, धंधा नहीं करना था. अब इतना मार्केट में पॉपुलर हुआ कि पिछले मार्च में हमको 3.5 करोड़ रुपए प्रॉफिट हुआ.
आता जसं नितीन गडकरींजींनी सांगितलं की त्यांचा पूर्ती समूह हे मानवी केसांपासून बनलेल्या अमिनो ॲसिड्स आधारित वनस्पती बूस्टर तयार करत आहेत. ते तिरुपतीवरून केस विकत घेतात आणि त्या केसांची डिमांड वाढल्यामुळे त्यांची किंमत ही 40,000 रुपये पर टन आहे. पण त्यांची लेंथ वाईज जर तुम्ही घ्यायला गेलात तर याची किंमत ही बदलत असते, म्हणजे 2000 ते 4000 प्रति किलो ही कधी कधी असते. कारण केसांचे विग बनवण्यासाठी नाहीतर ब्रश इंडस्ट्रीमध्येही मोठी डिमांड आहे. अमिनो ॲसिड्स हे आपण कोणत्याही केरेटिन कचऱ्यापासून द्रव किंवा पावडर रूपात तयार करू शकतो आणि आपल्या केसांमध्ये केरेटिन हा प्रोटीन आहे. केरेटिन हे 18 अमिनो ॲसिड्सपासून बनलेले आहे. त्यामध्ये cysteine, serine, glutamic acid, glycine, threonine, arginine, valine, leucine आणि आयसोल्युसिन हे सर्वात मुबलक अमिनो ॲसिड्स आहेत. या प्रोसेसमध्ये सगळ्यात आधी मानवी केस हे शॅम्पूने साफ केले जातात आणि त्यानंतर ते कोमट पाण्याने धुतले जातात. त्यामुळे अशुद्धता, ओलावा, नैसर्गिक तेल, चिकट तेल काढून टाकण्यास मदत होते आणि हायड्रोलिसिस प्रोसेसद्वारे मानवी केसांचे अमिनो ॲसिड्समध्ये रूपांतर केले जाते. आता ही सगळी प्रोसेस करताना वापरलेले ॲसिड्स कॉन्सन्ट्रेशन, तापमान आणि वेळ हे सर्व पॅरामीटर कठोरपणे नियंत्रित केले जातात. त्यामुळे आपल्याला प्रोटीनचे अमिनो ॲसिड्समध्ये रूपांतर करणे शक्य होते. आणि उज्जैन इंजिनिअरिंग कॉलेजचा हा रिपोर्ट होता ज्यामध्ये हायड्रोलिसिसची प्रोसेस वापरली गेली आणि त्यानुसार काटेकोरपणे जर आपण पालन केले या प्रोसेसचे तर आपल्याला इष्टतम परिस्थितीमध्ये 78.7% अमिनो ॲसिड्सचे उत्पादन मिळते आणि 14 प्रकारचे अमिनो ॲसिड्स हे मानवी कचऱ्याच्या केसांपासून काढले जातात. जर काही पॅरामीटर्समध्ये चेंजेस झाले तर अमिनो ॲसिड्सचं कॉन्सन्ट्रेशन किंवा त्याच्या पर्सेंटेजमध्येही चेंजेस होऊ शकतात. आता तुम्हाला अमिनो ॲसिड्स बनवण्याची प्रक्रिया समजली असेल, पण ही प्रक्रिया घरी करणं खूप सोपं नाही, कारण हा अमिनो ॲसिड्स प्रोडक्शनचा जो एक प्लांट आहे तो आपल्याला सुरू करण्यासाठी कमीत कमी अंदाजे 1.5 करोड्स एवढे पैसे लागतात. आता आपल्याला हे अमिनो ॲसिड्स तुम्हाला समजलंय, पण याचा वापर कसा करायचा आणि शेतीमध्ये आपल्याला कोणत्या पिकांसाठी किंवा आपण याचा वापर कसा करू शकतो हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर आपण ते आता पाहूयात. तर या अमिनो ॲसिड्सचा वापर तुम्ही भात, गहू, मका, भुईमूग, ऊस, बटाटा, मिरची, टोमॅटो, कांदा इत्यादी जवळपास सर्व पिकांमध्ये याचा वापर करू शकता.
आणि याचा फायदा आपल्याला भरपूर प्रमाणात होतो. जसं की अमिनो ॲसिड झाडाला वापरल्यानंतर ते झाडाच्या वाढीस चालना देते. हे प्रामुख्याने झाडाच्या श्वासोच्छ्वासाची तीव्रता वाढवते, ज्यामुळे जास्त प्रमाणात CO2 हा फूड तयार करण्यासाठी वापरला जातो. तसेच प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस या प्रोसेसमध्येही त्याचा वापर केला जातो आणि या विविध प्रकारच्या एन्झाईम्सची क्रियाशीलता वाढवते, ज्यामुळे पीक हे लवकर परिपक्व होऊन जास्त उत्पादन मिळते आणि उत्पादनाचे मूल्यही वाढवते. रासायनिक खतांचे उत्पादन आणि त्याचा वापर हा सातत्याने वाढत आहे, परंतु सध्या अमिनो ॲसिड्सचा वापर करून आपण रासायनिक खतांचा वापर हा कमी करणे हा एक उत्तम उपाय आहे. अमिनो ॲसिड्स वनस्पतीच्या विविध अवयवांद्वारे थेट शोषले जाऊ शकतात किंवा प्रकाश संश्लेषणाच्या अंतर्गतही ते शोषून घेतले जातात. तसेच अमिनो ॲसिड्सच्या वापरामुळे मातीचे भौतिक, रासायनिक गुणधर्म सुधारतात, जमिनीतील जीवांची क्रियाशीलता वाढते आणि मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही वाढते. आणि याच्या वापरामुळे उत्पादनाचे पौष्टिक मूल्य वाढवणे, चव वाढवणे, फुलाचे आयुर्मान वाढवणे, फळांचा आणि फुलांचा रंग आणि आकार वाढवणे, तसेच गोड फळांमधील साखरेचे प्रमाण वाढवणे आणि साठवण क्षमता वाढवणे या गोष्टी सुधारतात. अमिनो ॲसिड्सचा वापर हा फुलोऱ्याच्या वेळी जर केला तर जास्त प्रमाणात फुले लागतात आणि फुलगळही कमी होते. तसेच झाडांच्या फळांच्या वाढीसाठीही अमिनो ॲसिड्सची फवारणी केली जाते. अमिनो ॲसिड्सचा जास्त फायदा हा फवारणीमधूनच होतो. आणि जमिनीत पीक पेरण्यापूर्वी आपण जर बियाणांवर अमिनो ॲसिड्सचा वापर केला तर 1 ते 3 दिवस बिया लवकर उगवतात, म्हणजेच बियाणे उगवण्याचा दर हा 10 ते 30% वाढतो. तसेच जर आता आपण पाहतोय की पावसाचे प्रमाण हे कमी जास्त झालेलं आहे, वातावरणातील बदलांमुळे एक स्ट्रेस कंडिशन म्हणजे तणावाच्या परिस्थितीमध्ये वनस्पती असतात आणि यामध्ये अमिनो ॲसिड्स हे अत्यंत फायदेशीर भूमिका बजावतं. एक उत्कृष्ट ऑस्मोलाइट तणावाच्या वेळी अमिनो ॲसिड्स हे 3 महत्त्वाची भूमिका बजावतात. एक मेटल चिलेटर, एक अँटीऑक्सिडेटिव्ह संरक्षण रेणू आणि सिग्नलिंग रेणू, म्हणजेच तणावाची परिस्थिती हे कमी करण्याचा प्रयत्न करतात. तर अमिनो ॲसिड्सचे असे खूप फायदे आहेत आणि आपल्या शेतीमध्ये ह्याचे प्रचंड महत्त्व आहे. आणि केसांपासून जर ते बनलेलं असेल तर आपल्याला ते कमीत कमी पैशात सुद्धा मिळू शकतं. तुमच्या प्रत्येक केस हा महत्त्वाचा आहे बरं का. त्यामुळे जे लोक ह्या अमिनो ॲसिड्सचा वापर करतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय फरक दिसला, कारण बाकीच्या लोकांनाही समजेल की अमिनो ॲसिड्स वापरण्याचे नक्की काय फायदे होतात, कारण अनुभवात्मक ज्ञान हे नेहमी सर्वोत्तम असतं. आणि जसा हा विषय चर्चेचा आहे तसाच आपला व्हिडिओसुद्धा चर्चेत ठेवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.